शेतकरी बांधवांनो, आपण कामगंध सापळे लावतो, मात्र कामगंध सापळ्याचे रिझल्ट जे आहे ते आपल्याला भेटत नाहीत असं बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. तर काय कारणं आहेत, तर ते कारणं इथं आपल्याला निदर्शनास येतील. ज्यांनी कामगंध सापळे दिले आणि प्रॉपर माहिती सगळी दिली शेतीशाळेच्या माध्यमातून, पण शेतकरी कसं आहे, फार गडबड करतात, शेतीशाळेला न येणं किंवा आले तरी पळा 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 अशा पद्धतीनं ते करतात. इथं अंजनपूरचे कृषी सहाय्यक आदरणीय काकडे साहेब आहेत, त्याचप्रमाणे संबंधित शेतकरी महोदय सुद्धा आहेत. काय चुका झाल्या थोड्याशा आपण चर्चा करू. काय साहेबांनी सांगताना कसं सांगितले होते सापळे लावायला?
आपल्याला बांधा म्हणले होते त्यांनी, पण आपण बांधलंच नाही ना त्या गोष्टीला.
मग हे बांधलं नाही, गोळी तर लावली, हे फडफड करायले.
हो, लावली.
मला सांगा, <clears throat> असं जर लावलं तर ते पतंग येईल का इथं फडफड करायला?
हवेमुळे येणार नाही का वाजल्यामुळे येणार नाही.
हे जे आहे वाज वाजणार नाही. आणि ते तुम्ही पतंग अडकाला समजा ह्याच्यात आला आला बी जरी पतंग, ही तुम्ही त्याला खाली काहीच लावलं नाही ना, ओपन टाइमच ठेवलं सगळं. आणि ही एकाच नाही, सगळीकडे जर आपण बघितलं ही तसंच आहे फडफड करायलेलं. कसं आहे बरं का, आता हे जे फडफड करायले ना, तर ते फडफड करायलेलं तिथं ते बांधून टाकायला पाहिजे खाली. म्हणजे मी दाखवेन आता इथं, हे असं हे चांगलं आधी याच्यात ते रबर हे करायचं आणि हे दुसऱ्या सुतळीनं हे हे असा फुगा व्यवस्थित ही करून फुगवून ही जी आहे इथं हे बांधलं पाहिजे, घट्ट बांधलं पाहिजे, ह्या काठीला असं घट्ट बांधलं पाहिजे, तरच त्याचा काहीतरी फायदा आहे. नाहीतर हे फडफड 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 करत राहिलं तर किटे येत नाहीत. आता ह्याच्यात लावलंय, लूर लावलाय, सगळं लावलंय, इवन पक्षी सुद्धा बसताय. पण काय की हे सगळं लावलेले जे काही हे आहेत कामगंध सापळे, तर त्याचं प्लास्टिक जे आहे ते अशा पद्धतीनंच उडायले. आणि मग हे बघा, प्रत्येक कामगंध सापळ्याचं असंच आहे. आणि मग ह्या गोष्टी अशा पद्धतीनं केल्यामुळं काय होतं की आपण करतो सगळं, पण मग टेक्निकला म्हणजे एखादी संकल्पना जर असेल तर ते प्रॉपर झालीच पाहिजे, त्या पद्धतीनं ते केलंच पाहिजे. जर हे अशा पद्धतीनं जर आपण केलं नाही तर मग ही संकल्पना जी आहे ते फेल जाते. म्हणजे आता प्रॉपर उंचीवर हे सगळं लावलेलं आहे सापळा, पण काय इथं जे आहे ते त्याला अपेक्षित जे काही गोष्टी तांत्रिक गोष्टी जी करायला पाहिजे तर त्याच केलेल्या नाहीत. तर हे चुका आपण होऊ देऊ नयेत, तरच म्हणजे ह्याचं काहीतरी आपल्याला बेनिफिट जे आहे ते मिळेल. नाही तर कृषी विभागानं कामगंध सापळे दिले, ल्यूर दिले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आपण मात्र हे असं प्रॉपर हे न करता असंच त्याला व वाऱ्याने सोडलं तर ते काही कामाचं नाही.
व शेतकऱ्यांनी कामगंध
काय सांगाल साहेब? हां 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 सर, आता काय सांगाल ह्या संदर्भात?
तर कामगंध सापळ्याचा वापर करताना आता सांगितल्याप्रमाणे लूर लावताना घ्यावायची काळजी, त्याला हात लागू द्यायचा नाही ह्या लूरला, जेणेकरून आपला हाताचा वास त्याला लागणार नाही, जे नर पतंग अट्रॅक्ट होणार आहेत ते होणार होणार नाही.
हं. हं.
त्याच्यासाठी कॅरी बॅग किंवा ग्लोव्ज घेऊनच हा लावायचा आहे.
हं.
नंतर खालून बांधायचं व्यवस्थित आणि उंची पिकापेक्षा एक फूट ठेवायची याची.
हम्म.
जसं पीक वाढेल तसं वर घ्यायचं आणि एकवीस दिवसाला हा लूर बदलायचा.
बदलायचा.
तर महाराष्ट्र शासन कृषी विभाग मार्फत कामगंध सापळ्याचा वापर या बाबतीत आपण याप्रमाणे जर केलं तर बऱ्यापैकी आपली कीड आटोक्यात येईल.
हम्म.